आज आपण पालकाचे अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे पापड कसे तयार करायचे ते बघणार आहोत. पापड कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे वेळही कमी वाचतो आणि पापड अगदी मस्त असे खुसखुशीत तयार होतात. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी खुसखुशीत असे तुमचे सुद्धा पापड तयार होतील. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कोणत्याही एका टोपाने हे पीठ मोजून घ्यायचं. इथं अर्ध पातेलं एवढं तांदळाचं पीठ आहे. हे पीठ अगदी बारीक असं मी दळून आणलेलं आहे. तुम्ही विकतचं पीठ वापरलं तरीही चालू शकतं. हे पीठ एका परातीमध्ये ओतून घ्यायचं. आता ह्याच पातेल्याच्या प्रमाणाने आपण पाणीसुद्धा घेणार आहोत. या पिठामध्ये आपण एक चमचा एवढं जिरे घालून घेऊया. दोन चमचे इथे मी हिरवी मिरचीची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. आता आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच पाणी आपण इथे घेणार आहोत. तर इथे अर्ध पातेलं एवढं पाणी आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मी इथे दोन चमचे एवढं मीठ घालून घेत आहे. एक चमचा एवढा आपण पापडखार घालणार आहोत, त्यामुळे पापड छान हलके तयार होतात आणि छान फुलतात. मीठ आणि पापडखार पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. आता आपण यासाठी पालक घेणार आहोत. पालक हा आपल्याला स्वच्छ धुवून आणि निवडून घ्यायचा आहे. निवडताना देठाची बाजू बिलकुल घ्यायची नाही, त्यामुळे पापड चिरू शकतात. आता ह्या पालकाला आपण बारीक असं कटिंग करून घेतलेलं आहे. पालकातील पाणी पूर्णपणे निथळल्यानंतरच हा पालक आपण ह्या तांदळाच्या पिठामध्ये घालणार आहोत. सुरुवातीलाच आपण आता पाण्याचा वापर न करता हे तांदळाच्या पिठामध्ये हा पालक पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा. त्यानंतरच आपण मीठ घालून घेतलेलं जे पाणी आहे त्या पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जेवढं पीठ होतं तेवढंच आपलं पाणी आहे. प्रमाण योग्य आहे, त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. या पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालून आपण आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पातेल्यामध्ये पापडखार आणि मीठ जर तसंच राहिलं असेल तर ते पुन्हा मिक्स करून ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे ते अगदी पातळ असं तुम्हाला वाटत असेल, पण हे तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे आपण घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पिठाला आपण इथे शिजवून घेणार आहोत, त्यामुळे पीठ अगदी घट्ट तयार होतं. सुरुवातीला जितकं पातळ वाटतं त्यानंतर अगदी पापड करण्यासाठी घट्ट असं पीठ तयार होतं. कुकरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण पीठ जेव्हा शिजवून घेतो ना त्यावेळेस ते पातेल्याला चिकटणार नाही. एकाच भांड्यामध्ये पूर्ण पीठ दाबून भरायचं नाही आहे आपल्याला, दोन भांड्यामध्ये आपण थोडं थोडं असं पीठ घालून शिजवून घेणार आहोत. पीठ इथे छान शिजवून घ्यायचं आहे. पीठ जर कच्चं राहिलं तर पापड करताना पापड चिरतात, त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजलेलं हवं. दोन्ही डब्यामध्ये आपण इथे पीठ घालून घेतलेलं आहे. आता कुकरच्या भांड्यामध्ये आपण जसा डाळ भाताचा कुकर लावतो ना अगदी तसंच खाली थोडंसं पाणी घालून हे डबे ठेवून घ्यायचे, त्यावरती झाकण ठेवायचं आणि मग या कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावरतीच आपल्याला पीठ बाहेर काढायचं आहे. पीठ बघू शकता मस्त असं घट्ट असं पीठ आपल्या इथं तयार झालं आहे. आता एखाद्या उलताण्यानं किंवा एखाद्या पळीनं हे पीठ थोडंसं गरम आहे तोपर्यंत थोडंसं असं वरती खाली करून घ्यायचं आणि मोकळं मोकळं करून घ्यायचं. आता इथे जे पीठ आहे ते गरम आहे आणि आपल्याला गरम असतानाच पीठ मळायचं आहे, त्यामुळे ही प्रोसेस इथून पुढची आपल्याला जरा पटपट करायची आहे. गरम पिठाला लगेचच आपल्याला हाताने मळता येणार नाही, त्यासाठी आपण इथे एक प्लॅस्टिकची पिशवी वापरलेली आहे. या पिशवीमध्ये आपण पीठ घालून व्यवस्थित मळू शकतो. जर तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही एखादा ओला कपडा घ्यायचा कॉटनचा आणि त्यामध्ये हे पीठ घालून तुम्ही मळू शकता. पिशवीचं वरचं तोंड सुरुवातीला बंद करायचं आणि मग आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तरीही पीठ तुम्हाला जर गरम वाटत असेल तर एखादा कॉटनचा कपडा ह्यावरती घालून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. पण ह्या पद्धतीनं जर तुम्ही पीठ मळलं ना तर पीठ अगदी छान असं नरम मळलं जातं आणि गरम असतानाच पीठ मळलं ना तर त्याच्या गुठळ्या होत नाही किंवा पीठसुद्धा छान मळता येतं. पीठ जास्त होतं त्यामुळे अर्ध अर्ध असं दोन बॅचमध्ये हे पीठ मी मळून घेणार आहे. एक पाच ते सहा मिनटं ह्याला आपण छान असं मळून घेतलं की पिठाचा गोळा तुम्ही बघू शकता, आपल्याला पापड करण्यासाठी अगदी परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. हाताला अजिबात चिटकत नाहीये आणि पीठसुद्धा अगदी मस्त असं मळून झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे त्याचे आपण दोन भाग करून घेऊया आणि आता आपण ह्याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. असा लांबट रोल तयार करून घेतला की एकसारखे गोळे आपल्याला पापडाचे पाडता येतात. तुम्हाला जेवढे मोठे किंवा छोटे पापड करायचे असतील तेवढे गोळे पाडून घ्यायचे. सुरीला जर गोळे कटिंग करताना पीठ चिटकत असेल तर सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्याचे गोळे कटिंग करून घ्यायचे. तर इथे आपले सगळे गोळे कटिंग करून झालेले आहेत. आता हे जे गोळे आहेत ते हातावरती ह्या पद्धतीनं पेढा करतो त्या पद्धतीनं गोळे तयार करून घ्यायचे. पिठाचे गोळे तयार करून झाले ना की ते पिठाचे गोळे लगेचच आपल्याला एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या पातेल्यामध्ये घालून त्याला झाकण लावून ठेवायचं आहे. पिठाचे गोळे जर कोरडे झाले तर मात्र पापड चिरटू शकतात. आता इथे मी एक प्लॅस्टिकची पॉलिथिन घेतलेली आहे, त्यावरती अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. सुरुवातीलाच आपल्याला इथे फक्त तेल लावायचं आहे, त्यावरती गोळा ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या पेपरला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि हे पापड आपण आता थोडेसे प्रेस करून लाटून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं केल्यामुळे पापड खाली चिटकत नाहीत आणि व्यवस्थित निघतात. इथे तुम्ही बघू शकता पापड अगदी मस्त असा आपला लाटला गेलेला आहे. यामध्ये पालकसुद्धा अगदी मस्त असा दिसत आहे. आता आपण एक दुसरी पद्धत बघणार आहोत. याच पद्धतीने आपण इथे गोळा ठेवून घ्यायचा, थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने सुद्धा गोलाकार आकार देऊन तुम्ही हे पापड लाटू शकता. पण इथे पापड चिरतात का त्याचं कारण सांगणार आहे. पापड जर खूप पातळ लाटला तर तो चिरटू शकतो, त्यामुळे पापड थोडेसे जाडसरच लाटून घ्यायचे. तांदळाचे पापड थोडेसे जाड लाटले की ते अजिबात चिरटत नाही किंवा फाटत नाहीत. आणि तयार केलेला पापड आपण प्लॅस्टिकच्या पिशवीवरती उचलून या पद्धतीनं एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती घरात सुकवून घेतले तरीही चालतील. त्यानंतर एक दोन ते तीन दिवस याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. इथे माझ्या छोट्या मुलीनं अगदी मस्त असे पापड छोटे छोटे तयार केलेले आहेत. याच पद्धतीनं मस्त असे चिप्ससुद्धा ह्याचे तयार होतात. आणि हे पापड बघा अगदी कुठेही चिरटलेले नाही आहेत, दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. मोठे पापडसुद्धा तितके सुंदर झालेले आहेत.
पापड रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या मला नक्की विचारा, मी त्याचा नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.